हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या स्वप्नातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी आपला उमेदवारी अर्ज मोठे शक्ती प्रदर्शन करत भरला. यावेळी विविध भागातून कार्यकर्त्यांनी मोठमोठ्या रॅल्या काढल्या होत्या. यामध्ये माजी स्थायी समिती सभापती तथा हमाल पंचायतचे अध्यक्ष अविनाश घुले यांनी आमदार संग्रामभैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मोठे शक्ती प्रदर्शन करत हमाल पंचायत येथून काढलेल्या रॅलीची सर्वत्र चर्चा होती. तसेच त्यांचा गड असलेल्या माळीवाडा या ठिकाणी खासदार सुजय विखे व आमदार संग्रामभैया जगताप यांचे भव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी क्रेनच्या साह्यानं हार घालण्यात आला व जेसीबीच्या साह्यानं पुष्पवृष्टीही करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी खासदार सुजय विखे, आमदार संग्राम जगताप व अविनाश घुले यांना खांद्यावर घेऊन जल्लोष केला. पाहूया या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा बणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.